लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यापासून आरोप आणि प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहेत. solapur lok sabha मतदारसंघात भाजपाकडून आमदार राम सातपुते हे निवडणूक लढवत आहेत, तर काँग्रेसकडून आमदार praniti shinde या निवडणूक लढवत आहेत. आमदार praniti shinde यांनी निवडणूक आचारसंहितेचा भंग केल्याची तक्रार भाजपचे कार्यकर्ते वैभव बिराजदार सरांनी केलेले आहे. आपल्यासोबत तक्रारदार वैभव बिराजदार सर आहेत. काय सांगाल सर, काय तक्रार होती आणि काय प्रकरण आहे?
महावि महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार praniti shinde यांनी solapur शहरात त्या सो solapur शहरामध्ये डफरीन चौक असेल, महापौर बंगला असेल, रंगभवन असेल, तसेच सात रस्ता व शासकीय विश्रामगृह येथे बा काही डिजिटल दोन बाय तीनचे डिजिटल फलक लावले होते. आम्हाला असं आढळून आले की ते डिजिटल फलक जे लावण्यात आले होते ते त्यांनी त्या त्या डिजिटल फलकवरती त्यांच्या पार्टीचा प्रचार करत होते आणि त्याच्यावरती एक त्यांनी नंबर डायल केला होता, लिहिला होता आणि सांगितलं होतं की तुम्हाला जर का त्याला समर्थन करायचं असेल तर त्या नंबरला डायल करा. आम्ही ज्यावेळेस त्या नंबरला डायल केलो तर डायल केल्यावरती आम्हाला त्या थ्रू कॉलरवरती आमदार praniti shinde असं नाव आढळून आलं. त्यावरनं असं आम्हाला हे झालं की त्यांनी अप्रत्यक्षरित्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बॅनर डिजिटल लावले होते आणि त्यावर praniti shinde यांचं नाव आल्यामुळं हे काँग्रेसवाल्यांनीच ते डिजिटल बॅनर लावले आहे असं आम्हाला हे झाले. मग आम्ही आचारसंहिता कक्षाकडे त्याची रितसर तक्रार केली. ते जे काय डिजिटल बॅनर आणि त्याचे फोटो आहेत आम्ही आचारसंहिता कक्षाकडे पाच तारखेला सा सादर केलं होतं आणि त्या संदर्भात आम्हाला पत्रही मिळालं आहे की त्याची चौकशी करून जे असेल ते योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच solapur शहरामध्ये एस टी स्टँड ते सात रस्ता या भागामध्ये जे काही रिक्षा वाहन फिरतात त्या रिक्षा वाहनावरती कमीत कमी एक तीस ते चाळीस रिक्षा वाहनावरती आम्ही ते त्या तशाच प्रकारचे डिजिटल बॅनर लावल्याचे आढळून आले आम्हाला. ते असं त्यांनी त्यांनी डिजिटल बॅनर लावावे किंवा त्यांच्या पक्षाचा पार्टीचा प्रचार करावा आम्हाला त्याचं हे नाही आहे. पण रितसर आता आचारसंहिता लागू झालेली आहे, त्यांनी एवढ्या वर्ष तीन टर्म आमदार आहेत तर त्यांना त्यांचे वडील खा ती दोन तीन टर्म खासदार होते, म मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री होते, तर त्यांना त्याची जाणीव असायला पाहिजे की आचारसंहिता लागू झाल्यानंतर आपण रितसर जे काय पैसे भरून परवानगी घ्यावी, परवानगी घेऊन त्यांनी जर का ते ते काम केलं असतं तर आम्हाला त्याचा आम्हाला विरोध नव्हता. पण ते रितसर कुठल्याही परवानगी न घेता त्यांनी ते काम केलं आहे, त्यामुळे आम्ही त्याच्याबद्दल तक्रार केली आहे आणि आम्हाला न्याय परि न्याय ह्याच्यावरती विश्वास आहे. त्यांच्यावरती जे जर का त्यांनी परवानगी घेतली असेल तर त्यांना काय होणार नाही, पण त्यांनी जर का कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली नसेल तर त्यांच्यावर कायद्यानुसार जे काय असेल ते कारवाई करण्यात यावी यावी अशी आमची विनंती आहे.
प्रशासनाकडून आपल्याला काय पत्र दिले देण्यात आलेले आहेत, काय मजकूर आहे त्याच्या?
प्रशासनाकडनं आम्हाला आम्ही जे काय मागणी केली होती त्या संदर्भातच त्यांनी आम्हाला पत्र दिलं आहे की तुमचे जे काय तक्रार आहे त्याची आम्ही विविध ह्याच्याकडनं जे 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 काय आपले शासकीय हे आहेत त्यांना सगळ्यांना त्याचा पत्रपुरवठा केलेला आहे आणि तात्काळ आपण त्याच्यावरती त्याची योग्य ती चौकशी करून तुम्हाला योग्य ते त्याच्याबद्दल न्याय मिळवून जाईल असं आम्हाला त्यांनी पत्रव्यवहार केलेलं आहे.
अ, त्याच्यावर काय कारवाई वगैरे झाल्याचं पत्र आले का मग?
नाही, अजून त्यांनी आम्हाला पत्र असं दिलं आहे की आम्ही चौकशी करतोय, चौकशी करून अहवाल सादर करायचं पत्र ह्यांनी आचारसंहिता ह्यांनी दिलेलं आहे प्रत्येक विभागाला. त्यांचं जसं काय ते अहवाल येईल, अहवाल आल्यावर त्यांनी त्याच्यावरती कारवाई करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आपण जर पाहिलं तर अ, यांनी त जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केलेली आहेत. अ, संबंधित विभागाने यांना पत्र देखील दिलेलं आहे. अ, जे काय रितसर चौकशी करून आम्ही अ, पुढील कारवाई करू असं आश्वासन यांना दे- देण्यात आलेलं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.